देवेंद्र फडणवीसांना खुश करण्यासाठी त्यांनी काही मिळेल तसले सातबारे आणले तसं दाखवलं, पण एकही जमा केला नाही. Shaktipeeth महामार्गाचं समर्थन करणारे हे जे लोक आहेत हे किती खोटारडे आहेत, तकलादू आहेत, हे उदाहरण. कारण माहितीच्या अधिकारात माझ्या माहितीप्रमाणे संग्रामसिंह कुपेकरांनी मागणी केली होती आणि एकही सातबारा जमा नाही म्हणून प्रशासनाकडून त्यांना सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे मुळामध्ये चंदगड आजरा गडहिंग्लजला आजरातला काही भाग जातो, पण चंदगड आणि गडहिंग्लजला Shaktipeeth महामार्ग जातच नाही. तरीसुद्धा देवेंद्र फडणवीसांना खुश करण्यासाठी त्यांनी काही मिळेल तसले सातबारे आणले तसं दाखवलं, पण एकही जमा केला नाही. म्हणजे याच्यावरून ह्या Shaktipeeth महामार्गाचं समर्थन करणारे जे लोक आहेत त्यांच्या मनामध्ये काय आहे, त्यांची मानसिकता काय आहे हे समजून येतं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आता वाट बघायला लागलेलो आहे, पाऊस तरी यायला लागलेला आहे, बघू काय होतं, लक्षणं कळतात. आणि ते येणार नसतील तर मग त्यांनी आता एकदा आरोप केला आहे, ते जबाबदार आहेत, नौके नाहीत. त्यांनी मग माझं दुसरं म्हणणं असं आहे की 2009 साली ते पहिल्यांदा आमदार झाले, त्यानंतर ज्यांनी जी काही कमाई केलेली आहे ती सारीच्या सारी कमाई आई कोल्हापूरची महालक्ष्मी आई अंबाबाईला दान करावी, मंदिराचा जीर्णोद्धार चांगल्या पद्धतीने आपल्याला करता येईल.
साहेब, काय सांग?